आंगडा आणि बघा एक तो बाहेर गेलेला आहे, तर त्याला आता आपण पकडूया. बघा
तोंड उघडताय.
तळ हात एवढा, म्हणजे बघा केवढा मोठा आहे.
श्री मसाला, हळद, राई, धणा पावडर, जिरा पावडर.
काश्मीरी मसाला, ओके, हळद, हम्म हा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हो, आजचा व्हिडिओ थोडा रेसिपीचा असणार आहे, कारण का गावावरूनच आज आलेली आहे आपली मम्मी <laughs> आणि घेऊन बघा काय आली आहे. वाव. तर तुम्ही बघितलंच असेल की आपल्या समोर आहेत इथे हे गावचे खेकडे, समुद्रातले आहेत ना मम्मी? खाडीतले, अच्छा का समुद्रातले आहेत? ओके. तर हे बघताय हे खाडीतले खेकडे आहेत, जे की गावी वगैरे मुंबईला सर्वीकडे अवेलेबल असतं, जे आपण आपल्या हॉटेलमध्ये जाऊन खातो. चिंबोरी वेगळी आणि हे खेकडे वेगळे ना मम्मी?
हा, हे खाडीतले असतात, चिंबोरी नदीतले असतात.
हां, तर अच्छा हे खाडीतले. तर केवढा मोठे आहेत बघा. आता मी त्यांच्या त्यांना बांधलेले आहेत त्यामुळे मी रिस्क घेतोय हात टाकायची, बट त्यांना जर असं खुल्ला असेल तर आपण पकडू नाही शकत. बघा केवढे मोठे आहेत बघा, हे बघा एक एक आंगडा बघा त्यांचा केवढा मोठा आहे.
हा, लय मोठा आहे.
मम्मी आपल्याला दाखवेल वरती घेऊन. मम्मी दाखव. हे बघा जिवंत आहेत ते, आणि आमची मम्मी घाबरत नाही, त्याला पहिल्यापासून ती ह्यातच ही केलं. बघा केवढा मोठा आंगडा, आणि बघा एक तो बाहेर गेलेला आहे, त्याला आता आपण पकडूया.
हा,
बघा,
तोंड उघडताय.
तर आपण याला पकडून ह्यात टाकणार आहोत. ह्याचा तोंड बघा, ह्याचा तोंड उघडतंय म्हणून मम्मीने पकडलाय. बघा केवढा मोठा आहे. मम्मी दाखव इकडे, माझ्या फ्रेममध्ये पण बसत नाही, पण बघा केवढा मोठा आहे. जर ह्या आंगड्यामध्ये जर कुणाचा हात अटकला किंवा बोट अटकलं तर मग बाबा डायरेक्ट काशी. चल तर चला तर तुम्ही पण या पुढे आपण एन्जॉय करूया ही रेसिपी. सर्व काय तुम्हाला मी दाखवतो कसं काय काय करणार आहोत आम्ही ते, आणि मग माझ्यासोबत या आणि एन्जॉय करा. तर मित्रांनो बघताय आता आपण ही आपली मम्मी इथे आता ही एक हा खेकडा कापते. तर ही प्रोसेस तुम्ही बघून घ्या कशी आहे. आम्ही इथे वापरलाय हा कोयता, ज्याच्यावर मस्त प्रॉपर कापायला भेटतं. बघा आपली मम्मी कापून दाखवेल, कारण का आपण त्याचे नांग हा बघा कसे भरलेले आहेत बघा.
दे तोंड उघड. भरलाय. हा,
हे आहे खरी त्याची टेस्ट. हे बघा आतमधून कसा भरलेला आहे.
त्याची साफ कर, त्याला साफ करायचं आहे.
प्रत्येकाची हा ही आहे ना, ओके साफ करायचं आहे का?
हा, आधी ते इकडे तर सगळे कापून
ओके, तर आपली मम्मी ह्यामध्ये आधी कापून घेते.
सगळं असं साफ करायचं आहे.
हा, सर्व व्यवस्थित स्वच्छ साफ करून घ्यायचं, कारण का थोडीफार माती चिखल लागलेला असतो म्हणून ना.
हा,
ओके, तर बघा तुम्ही जिवंत असताना ह्याचं हे सोडूच नाही शकत, कारण का हा आंगडा एवढा मोठा असतो की तुम्ही हे नाही. आता पण जर मी हातमध्ये टाकला तर ही होईल. तर बघा केवढा अजून इथे हे बाकी आहेत.
काढलं ना तर याची टेस्ट जाते, कारण ते मांस असतं त्याच्या आतमध्ये.
हा, ओके, आतमध्ये मांस असतो. तर असे आपले टोटल, हा मोठ्याला घे, कारण का मोठाच जास्त त्रास देणार आहे.
आणि आधी पहिले मोठ्याला घेते कापून.
त्याचा ऍक्च्युली ते सुटायला पण आलंय, जे बांधलेलं आहे ना ते सुटायला आलंय, त्यामुळे त्याला व्यवस्थित हे करावं लागणार आहे. बघा मम्मीने एकदम, आमची मम्मी घाबरत नाही, पटाईत आहे एकदम त्या गोष्टीमध्ये.
हा
बघा चावण्याच्या एकदम ह्याच्यामध्ये आहे. मम्मी हा आरामात कापा. हा बघा, हा सर्वात मोठा होता आणि कसला भरलेला आहे बघा.
हा हा बघा कसं बघा,
वाव.
त्याला मांदा केवढा आहे बघ.
हम्म, हे बघा.
त्याला पण साफ करून नंतर घेतलं, काय त्याचा जीव असतो तर वरून चावल ना तो, असं
अच्छा, ओके. हा, अच्छा, म्हणजे मम्मी बोलते की जोपर्यंत त्यांचा जीव आहे, कापल्यावरती पण त्यांना जीव असतो थोडाफार, तर त्यामुळे तो तो आहे तोपर्यंत आपण त्या नांगीमध्ये हात नाही घालू शकत. त्यामुळे आधी पूर्ण प्रोसेस कापून घ्यायची आहे ते सर्व, आणि त्यानंतर मग साफ करायचे.
साफ करायचं. त्याचा पण तोंड उघडत आहे,
हा बघा, ह्याचा पण तोंड उघडतोय, कसला आहे बघा. आपण एक एक आंगडा मोठा आहे. मम्मी हळू, मम्मीला करताना भीती नाही वाटत आहे तेवढी भीती मला वाटते.
याची पिल्ली निघाली आणि याच्यात तेच असतं ते.
हा बघा, ह्याची एकाची कवची निघालेली आहे.
हा
बट ठीक आहे, तसंही करतात. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे मम्मी. मी असं बघितलंय की कोण कोण असं कवची वेगळी करून पण ह्याचं हे करतात, तर कोण कोण नॉर्मल पण असं करतात, आपण जसं करतोय तसं. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे बनवण्याची.
हे काय माहिती आहे, मग हे केलं ना सगळं याची टेस्ट येत नाही आणि मग सगळं निघून जातं याचं कसं.
हा, अच्छा, टेस्ट येत नाही. अच्छा, ओके. तर हे बघा. आणि मम्मी हे खेकडे आणलेस कुठून तू? गावावरून ना?
गोरे गोरेगाव
गोरेगाव, आपलं गाव जे आहे मानगाव, गोरेगाव तिकडून. तर बघते आता अजून हे दोन तीन, हे दोन तीन छोटे दिले आहेत तिने, वरून लावून वाटा दिलेला, त्यामुळे छोटे आहेत ते दोन. तर हे बघा कसे पळतायत. तर हे खूप धाडसी काम आहे ऍक्च्युली करणं. खूप जण घाबरतात अजून पण ही गोष्ट करायला, पण आमची मम्मी पहिल्यापासून गावी राहिलेली असो, त्यामुळे तिला त्या गोष्टीची सवय आहे. पण मम्मीचा एक अनुभव आहे की तिला एकदा खेकडा लहानपणी, लहानपणी का मम्मी कधी मोठी होतीस तू?
म्हणजे मोठी अक्कल होती, पण ते आमच्या बाबांचा मित्र कांदलवाडचा आहे आता, त्यांनी खेकडी पूर्ण खाडीतली जिवंत धरून आणलेली.
हा, अच्छा, म्हणजे होती मोठी होती बऱ्यापैकी. हा, आणलेली. आणि त्यावेळी तुझ्यासोबत काय झालं होतं?
ते असं आम्ही आंगड्यांवर मस्ती, म्हणजे मला पाहिजे, हा मला पाहिजे मोठा, मला पाहिजे मोठं करत संगी मावशीची माझी.
अच्छा, साफ करत होतात. ओके. हा हा हा. अच्छा, मावशी सोबत म्हणजे तुम्ही हे खेळत होतात, तर तेव्हा तुझ्या हाताला तो बोटाला चावला होता का?
हा हा
कुठे चावला होता?
आणि मोठे मावशीचा, मोठ्या मावशीला पण चावलेलं,
हा काय, चावला होता. तर मग रक्त वगैरे आले होतं की?
असं रडत होती.
अरे बापरे. म्हणजे बघितलं की बोलतात ना की एकदा काय गोष्ट गे- गेल्याशिवाय आपली भीती जात नाही, तसंच आहे. त्या दिवसापासून तुझी भीती गेली का भीती वाटायला लागली अजून?
काय तर मग आल्यावर आता कापणार कोण, आपल्याला हवा तर करायलाच पाहिजे.
हो बरोबर, आपल्याला खायचं तर आपल्यालाच करावं लागेल.
हा
त्यामुळे आमची मम्मी प्रत्येक रेसिपी खूप भारी बनवते. मी ॲक्च्युली एवढ्या दिवसात रेसिपीचे व्हिडिओ जास्त काय बनवले नाही.
का चावला असता बघ पकडलं ना बघ.
तर बघा की ही करता करताना बघा कसं बघा पकडलं बघा, म्हणजे कापल्यानंतरही त्यांच्यामध्ये जीव असतो.
जीव असतो हा बघा.
आता मम्मीच्या हाताला आपला चावला असता तो.
हा
बघा लाईव्ह एक्झाम्पल तुम्ही बघितलं समोर की कसं ते कापल्यानंतरही ते लोक कसं नांगा मारतात.
पकडतात.
हे बघा, नशीब छोटा होता, मोठा नव्हता. जर त्याने पकडला असता तर खूप मोठा चावा भेटला असता इथे. तर हा मग तर बघताय मित्रांनो, आता मम्मी इथे हे सर्व साफ करून घेते, कारण की यांना व्यवस्थित साफ करायचं असतं ना मम्मी.
ते गपची चावायला येतात मग. हा त्याच्या नांग्या पण तोडायच्या
ओके, नांग्या वगैरे तोडायच्या असतात हे बघा.
असतात. पाय हे बघा अशी घाण काढायची
तर मंडळी बघा, मम्मी आता ह्या मोठा जो एक चिंबोरी होती, तीन दोन मोठ्या होत्या, तीन मोठ्या होत्या, त्यातली एक ही तिने घेतली आहे. आंगडा दाखव मम्मी केवढा असा लांब कर, हाता एवढा आहे का तुझ्या बघ, हातावर ठेवून बघ, हाता एवढा आहे का तुझ्या?
त्याला तसं
हा बघा, तळ हात एवढा, म्हणजे बघा केवढा मोठा आहे. हम्म. तर आता तिला ते साफ करेल, त्याचे आंगडे वगैरे ते काढेल. आणि आंगड्यांचं काय करतात मम्मी बोलीस, रस्सा ना?
रस्सा करायचा आणि तो त्या का रस्स्यामध्ये टाकायचा.
अच्छा ओके.
हा बघा हा केवढा मोठा आहे.
हा हा पण बघा एक खतरनाक आहे, खतरनाक. जर ह्यामध्ये बोट अडकला तर डायरेक्ट डायरेक्ट गेम गेम. तर मित्रांनो बघताय इथे आम्ही आता नळावर धुवून घेतोय व्यवस्थित, त्यांना स्वच्छ साफ करतोय. म्हणजे जवळजवळ दोन ते तीन वेळा मम्मी धुवावं लागतं ना.
हम्म, पहिली धुतली तपामध्ये
हा आता हे बघा व्यवस्थित नळावरती साफ करून घेते मम्मी, इथे प्लेटमध्ये काढते.
सार सारखी पण त्याचा मग कस निघून जातो.
हा म्हणजे जी टेस्ट असते रिअल जी टेस्ट ती निघून जाते असं मम्मी बोलते. तर बघूया अजून पुढे काय काय प्रोसेस आहे. धुवून झाल्यावरती मला वाटतं डायरेक्ट बनवायची प्रोसेस आहे ना मम्मी?
हा
हे नांग्या त्याचे जे असतात, जे पाय असतात ते मम्मीने वेगळे घेतले तिथे, कारण की ह्याचा आपल्याला वेगळा रस्सा बनवायचा आहे, सो त्यासाठी. आणि बघता इथे हे धुवून स्वच्छ झालेले आहेत बघा, असे धुवून घेतलेले आहेत पूर्ण.
टाकशील ना
आणि हे पण घेतलेले आहेत धुवून. आता ह्याचा डायरेक्ट रस्सा.
अद्रक लसूणची पेस्ट पण.
तर मम्मी रेडी?
हा रेडी.
तर बघा मम्मीने इथे सर्व काय काय जमवलेलं आहे जे की त्या खेकड्याचा रस्सा बनवल्याला लागतं. तर आपण मम्मीलाच विचारूया की तिने काय काय घेतलंय. मम्मी सांग एक एक गोष्ट ही काय काय घेतलंयस तू.
हा काश्मीरी मसाला, हळद, राई, धणा पावडर, जिरा पावडर, चवीनुसार मीठ, जिरं, असे दहा बारा लसणीच्या पाकळ्या आणि हा तेजपत्ता, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट आणि आपल्या घरगुती मसाला.
काश्मीरी मसाला, ओके. हळद, हम्म, हा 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 बरोबर, हम्म, पाकळ्या, ओके ओके ओके, हा अच्छा ओके, घरगुती मसाला, ओके.
हां
तर मग बऱ्यापैकी छान मम्मीने सांगितलंय सर्व. आणि इथे बघा आम्ही सर्व एक खेकडी स्वच्छ धुवून घेतलेली ती एका साईडला आहेत आणि हा सर्व जो मटेरियल त्यामध्ये लागणार तो एका साईडला, आणि आम्ही एक मोठं पातेला घेतलाय, ॲक्च्युली टोप घेतला आहे की ज्यामध्ये आपल्याला हा रस्सा बनवायचा आहे, बरोबर.
ओके, चल चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी काय करायचं आहे तर ओके, गॅस पेटवून घ्यायचा आहे.
हा लायटर लावून
त्याच्यावरती मम्मीने टोप ठेवलेला आहे.
टाकला की आपल्याला दोन तीन चमचे तेल टाकायचं.
अच्छा, तेल टाकायचं आहे.
दोन तीन चमचे तेल टाक.
अच्छा, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे तीन पळ्या. प्रत्येकजण आपल्या ह्याच्यानुसार. आता आमचे जवळजवळ सहा ते सात खेकडे होते, त्यातले तीन मोठे आणि तीन मध्यम आकाराचे होते. ठीक आहे, तर मग तेल घालून झालेलं आहे.
थोडं गरम झालं की थोडी राई टाकायची,
ओके, म्हणजे फोडणी द्यायची आहे.
फोडणी द्यायची.
ओके
आणि आपला तो भाजलेला वाटपाचा मसाला,
ओके.
आपला गोडा मसाला
फ्रीज आमची बघा, फ्रीज भरलेली आहे. मम्मी सर्व गावावरून भाज्या घेऊन आलेली आहे, त्यामुळे फ्रीज आपला भरलेला आहे.
आणि हा आपला गोडा मसाला,
अच्छा, जो घरी बनवलेला असतो तो गोडा मसाला.
गोडा मसाला,
तर तेल तापलेलं आहे. हम्म, बघा तेल तापलेलं आहे.
राई,
राई, सर्वात प्रथम राई, त्यानंतर
थोडंसं जिरं.
थोडंसं जिरं.
काय काय लोक नाही वापरत, पण आपला टेस्ट म्हणून वापरायचं आहे.
ओके ओके,
त्याच्यानंतर लसणीच्या पाकळ्या, हां, लालसर झाल्या की गोडा मसाला,
पाकळ्या काय हम्म. अच्छा, गोडा मसाला आधीच टाकायचा आहे का?
हां, त्याच्यात गोडा मसाला टाकायचा.
ओके ओके.
काय काहींची पद्धत वेगळी असते, पहिला हळद मसाला लाल टाकतात आणि आपली पद्धत अशी आहे की वाटप पहिला हे करायचं, जसा अंदाजन पाहिजे तसा घ्यायचा.
हो, पण हे हम्म हम्म हम्म. ओके, घ्यायचं ना.
हां, तर हा रेडी केलेला होता आपला तो कांदा, खोबरा, अद्रक, लसूण,
ओके. हो, तो घरोघरी बनवूनच ठेवतात घरचा मसाला.
धना पावडर.
हो.
हां, तर याच्यात आपण अद्रक लसूणची
अच्छा, ओके.
कढीपत्ता तेजपत्ताची दोनच पानं टाकते, जास्त हे होत नाही ना.
कढीपत्ता जास्त होतील. हो.
म्हणून पहिली टाकली तर करपतात ना, म्हणून मागून टाकते.
हां. अच्छा, मागून टाकायची. ओके, त्यांना करसू नये म्हणून मागून टाकलेलं आहे.
हां
बघा, व्यवस्थित हे मिश्रण करून घ्यायचंय ना, हलवून घ्यायचंय.
हां, ते तेल सुट असतो,
त्याच्यावरती ही लसूण अद्रकची पेस्ट.
हे आपल्याला अंदाजाने टाकायचे,
अच्छा, अंदाजाने बघा ही लसूण अद्रकची पेस्ट. तर बघा मम्मीने एवढी टाकलेली आहे.
अंदाजाने टाकले.
हो, तर आताच मस्तपैकी फोडणीचा काय बोलतात एक सुगंध यायला लागलाय. तर बघूया अजून पुढे पुढे. तर आता बघा मम्मीने आता हळद टाकलेली आहे,
त्याच्यानंतर धना पावडर, थोडा चवीनुसार जिरा पावडर आणि हा काश्मीरी मसाला,
धना पावडर टाकलेली आहे. अच्छा अच्छा, काश्मीरी जो कलर येण्यासाठी वापरतात ना.
हा तो आपल्याला थोडासा.
ओके, सहजा हा तिखट नसतो जास्त, कलर येण्यासाठी हा मसाला टाकतात.
आता हा आमचा
आणि नंतर हा आमचा घरगुती मसाला जो आम्ही दरवर्षी बनवतो.
घरगुती, तो आम्हाला तीन चमचे तर लागतोच.
तर हा बघा, तो त्याच्या मानाने थोडा फिक्का आहे बघा, बट तिखट आहे.
हा
तर मम्मीने सर्व लाल तिखट वगैरे टाकलेलं आहे. आणि आता ही हे मिश्रण एकत्रित एकदम व्यवस्थित करायचं आहे,
जेवढा आपल्याला हवा तेवढा पाणी अंदाजाने टाकायचं.
टाकायचं आहे. बघा हे सर्व मिश्रण एकत्रित झाल्यानंतर या ठिकाणी मम्मी पाणी टाकते. पाणी टाकून घ्यायचं आहे आधी.
लालच बनवायचे कारण ना झणझणीत पाहिजे ना.
हो पाहिजे.
हा
बघा मग ओनली फक्त रस्साचं हे बनवलं, अजून ते खेकडे त्यात टाकले नाहीत. मम्मी असं बोलते वरतून टाकायची असतात, कारण का त्यांना पाणी वगैरे काही सुटत नाही म्हणून. चिकन कसं आपण अगोदर टाकून पाणी वरतून टाकतो, वाफेवर शिजवता येतं, त्याला पाणी सुटतं, बट हे वेगळं आहे.
वाफेवर शिजव.
त्यामुळे प्रत्येक फूडची रेसिपी वेगवेगळी आहे.
आता हे असं टाकायचं.
हां आता बघा, आता वेळ आलेली आहे हे खेकडे जायचे रस्स्यामध्ये. फक्त मम्मी एक एक करून टाकते. मी तुम्हाला मगाशीच बोललो होतो की प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. कोणी कवची सकट टाकतं तर कोणी कवची काढून टाकतं. मग ते जे तो आपापल्या चवीनुसार आणि आपापल्या पद्धतीने बनवतो. हे बघा, टोप छोटा पडतोय की काय, पण नाही, बसल्यात बऱ्यापैकी.
नाही अजून त्यात पाणी टाकायचं आहे.
आणि पाणी टाका, रस्सा तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार वाढवू शकता जसं तुम्हाला लागेल.
ते नाही,
गॅस बघा फास्ट ठेवायचा आहे आणि आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
आता चवी चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
हो, मीठ तर सर्वात महत्त्वाचं आहे ना, प्रत्येकाची चव ती वेगवेगळी असते, त्यानुसार कोणी कमी टाकतं कोणी जास्त टाकतं.
आणि लास्टला लास्टला कोथिंबीर.
ओके, म्हणजे आता उकळी येऊन द्यायची आहे ना.
अजून मला अजून मला पाणी टाकायचं आहे ते.
हम्म. ओके, हां, जे आपण ते नांग्या त्याच्या ज्या बाजूला काढलेल्या आहेत, म्हणजे तुम्हाला कळालंच असेल की मंडळी मगाशी आपण जे नांग्या बाजूला काढल्या होत्या तर ते सुद्धा आपण त्या आता त्यामध्ये टाकणार आहोत. तर मम्मी त्यांना मिक्सरमध्ये वाटून घेईल, बरोबर.
आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
तर आता मम्मीने बघा चमचा घेतलाय, मिठाचा चमचा तर वेगळी आमची बरणीवरती आहे.
तुम्हाला अंदाज.
<laughs> हां, तर तिने दाखवण्यासाठी जास्त मीठ घेतलंय, बट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. बघा ती तिच्या अंदाजानुसार टाकते, तर तिने दोन चमचे टाकलेला आहे, बट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ टाका आणि व्यवस्थित ते मिश्रण ढवळून घ्या.
हा
फक्त व्यवस्थित आता हे सर्व झालं, ह्याला जेव्हा उकळी येईल तेव्हा ते आपोआप खेकडे लाल होतील आणि पूर्ण त्याचा रस्सा अजून खूप चांगला होईल.
हा हा अजून एवढं तर घट्ट आहे अजून.
हम्म अजून ह्याला ठीक आपण बनवू, घट्ट बनवू ते जेव्हा ते आपण त्यांच्या पायांचा रस्सा जेव्हा टाकू त्या त्यावेळी बघा.
ते आता मी लगेच मिक्सरला लावते, तोपर्यंत
हां, आता ती मिक्सरला लावायची प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत याला आपण उकळी येऊन द्यायची. बघा, गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि झाकण घालून ठेवून द्यायचं आहे. वरती हलकंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे ते थोडं वाफेचा पण त्याला टेक्स्चर येतो.
वरती पाणी. हां, हे साईडच्या भांड्यात.
तर बघता मित्रांनो, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व ते नांगी जे पाय असतात त्याचे ते टाकून घ्यायचे, ते आपण इथे मिक्सरला लावणार आहोत. तर मग मी ह्यात पाणी टाकायचं असतं का?
हा, पाणी टाकलं तर बारीक होणार.
ओके, म्हणजे पाणी टाकायचं असतं ते ही होण्यासाठी. बघा, एवढं पाणी टाकलेलं आहे. आता आम्ही लावू मिक्सरला. बघा इथे मिक्सर चालू. ए घर आता वाजेल एक घर.
असं झालं.
तर हे बघा, बारीक केलेलं आपण तर त्याचं मिश्रण असं झालं, एक वेगळाच कलर येतो.
हा,
आणि असंच घ्यायचंय की मम्मी आता काय गाळून वगैरे?
नाही नाही, सगळं कवच काढून टाकायचं फक्त.
अच्छा, म्हणजे त्यात कवचांचा प्रकार असतो म्हणून ते गाळून घ्यायचं असतं.
हा, जी कच आहे ती काढून टाकायची आणि फक्त त्याचा सार घ्यायचा.
ओके. अच्छा, मिक्सरचं काम झालेलं आहे आता, त्याला टाटा बाय बाय. आणि आता एका साईडला बघता तिथे रस्सा शिजतोय आणि एका साईडला आपण हे मिश्रण करून घेतलेलं आहे पायांचं. आता ते ह्यात शेवटी टाकणार आहोत. तर हे बघा मंडळी, मम्मी आपल्या हातानेच गाळते.
मग नंतर गाळणी पण घालणार.
गाळणे गाळणीने सुद्धा गाळायचं असतं ना? ओके.
हा.
तर हे हाताने गाळायचं कारण मी असं पण ऐकलं आहे की फक्त ज्या कव ज्या नांग्यांमधला जो आतमनचा जो पांढरावाला भाग असतो तो गाळणीने गाळला तर तो पण त्या गाळणीमध्येच राहतो, त्यामुळे व्यवस्थित भेटत नाही. बट मम्मी आपलं बोलले की आधी हाताने काढून घ्यायचं, मग गाळणीने काढणार आहेस ना?
हम्म.
ओके.
ही गावची पद्धत आहे.
हां, गावची पद्धत, ते हात हात म्हणजेच गाळणी.
काय काय लोक कपड्याने. हा हा हा.
<laughs> तर बघताय बघा, जशा त्या प्रकारे मम्मी बाजूला पण काढते कवचा. बघा व्यवस्थित हाताने, बघा हे तिच्या हातामध्ये आलेले आहेत आणि तिने पाणी सर्व खाली घेतलेलं आहे. हे बघा, आपण कवचा आता वेगळं काढलाय.
एकदा आणखीन एकदा घ्यायची, कारण त्याचा कच चांगला लागतो.
ओके, मग मम्मी बोलते आणखी एकदा त्याला करणार आहेत आपण
आणि मग व्याजन घालायच्या गाळणीने,
गाळणीने. ओके, हे बघा सर्व चोथा तो बाजूला झालेला आहे आणि पाणी पाणी पूर्ण ह्या साईडला आलेलं आहे.
असं चोथा येते. हा मांदा आहे,
आणि हा मगाशी जे एक दोन जे आपले खेकड्यांचे कवचे निघालेले त्यांचा वेगळा मांदा मम्मीने काढलेला आहे, तो सुद्धा ह्याला खरी टेस्ट असे बोलतात, तो सुद्धा आपण ह्या कालवणामध्ये टाकणार आहोत. तो कालवण बघा हे गरम झालं ना, मी दाखवलं असतं तुम्हाला उघडून, पण आता तोपर्यंत ही गाळण्याची प्रोसेस बघूया.
त्याने गाळणीने घालते.
तर बघा आता मम्मीने गाळणी घेतली हलकीशी आणि बघूया ह्या गाळणीत पण काय येतंय का. तर बघा व्यवस्थित, आणि हा नॅचरल कलर आलेला आहे पाण्याला त्या त्या नांग्यांचा ही करून.
हा, जसं कोकम कढी, हे कढी असतं ना तसं.
हो हो, त्यानुसार. पण मम्मी आपण काय आंबट नाही टाकलं ह्यामध्ये, असं का?
नाही नाही नाही, काही मच्छीचा प्रकार नाही ना.
उसरी वगैरे टाकत नाही का? अच्छा, मच्छीचा प्रकार नाही म्हणून. ओके. तर बघताय व्यवस्थित मम्मी इथे गाळून घेते.
सोलकढीसारखा.
कलर आलाय ना? एक्झॅक्टली, मी पण आता तेच बोलणार होतो की हलका हलका सोलकढीसारखा कलर येतोय, बट छान वाटतंय.
बघताय म्हणजे बघा अजून सुद्धा ते गाळणी तेवढं घट्ट लागतं म्हणजे त्या प्रकारे त्याचा तो मांसचा प्रकार असेल तर ते पण आपण थोडंसं हलकंसं घेणार आहोत. वाव, बघा लाल झालं, मी तुम्हाला मगाशी म्हटलेलं तसं उकळी आली आहे मस्तपैकी. आणि बघा सर्व हा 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 सुगंध तर असा सुटलाय ना मित्रांनो, काय सांगू, खूप भारी.
वास पण काय भारी येत आहे.
तर मग आता हे पाण्याची प्रोसेस जी आहे ती मम्मी बोलली की त्यात आपल्याला टाकायचं आहे.
हा ते हे बघा, हा मांदा टाकताय, त्याच्यानं पण लय टेस्ट.
हा बघा हे मांद टाकून घेतलंय.
आता हा पाणी आहे ना, तो त्याच्यात टाकायचा आहे आणि मस्त झणझणीत रस्सा प्यायला या.
हम्म ओके, तर बघा मस्तपैकी. हो <laughs> आमची मम्मी सर्वांना जेवायला बोलवते, जेवायला नक्की या, थोड्या वेळाने आपण जेवायला बसू.
हा एवढं घालून घेतलं तरी पण एवढा पण आता बघा किती
हो तर बघा हे ते गाळलेलं पाणी टाकायचं आणि ह्या कालवणाला एक वेगळी टेस्ट येते रस्स्याला. तर बघा सर्व खेकडी लाल बुंद झालेली आहेत मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला. आणि अजून थोडा वेळ त्यांना शिजवायचं आहे ना, आणि मग वरून कोथिंबीर टाकायची.
आता हा
ओके, म्हणजे रेसिपी एवढीच होती, इथे खेकड्याची रेसिपी पूर्ण झाली.
मस्त. आता एवढा रस्सा टाक पूर्ण झाली. आता याच्यात फक्त कोथिंबीर टाकायची, शिजून द्यायचं.
ओके
आता वाटलंच तर पाणी थोडा टाकायचं आपल्याला.
ओके ओके, तर बघा मम्मीने जो वाफेला पाणी वापरलं होता तोच गरम पाणी त्यामध्ये टाकलेला आहे. तर मित्रांनो आता बघितलं तुम्ही की आपलं जशी की हे चालू आहे. मम्मी कॅमेऱ्याकडे बघ, आमची मम्मी थोडी कॅमेऱ्याकडे आहे, युज टू आहे तशी बोलते ती, बट he तर मम्मी आता आपण ह्याच्यासोबत काय काय खाणार आहोत, म्हणजे खेकड्यासोबत भाकरी आहे आणि राईस.
भाक भाकरी, राईस.
ओके, मग बघताय भाकरी आणि राईस आहे जो की आम्ही त्या तेव्हा खाणार आहोत. तर खूप मजा येणार आहे. यानंतर तुम्ही डायरेक्ट जेवायलाच, मी तुम्हाला जेवतानाच भेटतो डायरेक्ट. आता मला पण थोडं जायचं आहे बाहेर वगैरे, जेवायला अजून टाइम आहे, आम्ही थोडं लवकर केलंय.
भाकरीचा पण तयारी केली,
हा भाकरीची तयारी मम्मीने करून ठेवलं. काय केलंयस?
पीठ मळून ठेवलं,
अच्छा, पीठ मळून ठेवलंय, मग भाकरी वगैरे मम्मी करेल ते नंतर. मी ऍक्च्युली बाहेर जातो त्यामुळे भाकरीचा व्हिडिओ मी नाही दाखवते तुम्हाला, बट आपण करू डायरेक्ट जेवताना मी तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते.
राईस तयार झालाय, राईस तयार झालाय.
म्हणजे मस्तपैकी आज तोडायची बातचीत आहे, कारण का भाकरी भात आणि खेकड्याचा रस्सा असं एकदम हीच होणार आहे. तर चला तर मग मम्मी हा कालवण वगैरे रेसिपी एकदम चांगली होईल ना?
खाऊन तर बघ.
अरे वा, आता मम्मी बोलले खाऊन तर बघ, मग तर विषयच संपला, खाऊन बघायचंच आहे. माझ्यासोबत तुम्ही पण या खायला नक्की. चला तर मग आज ही व्हिडिओ बघताय, अजून पुढे पण चालू आहे तोपर्यंत बघताय, तोपर्यंत आपल्या चॅनल नवीन असाल तर काय करायचंय मम्मी, काय करायचंय, सबस्क्राईब करायचंय. हा तर मम्मीला मी शिकवतोय, ती शिकेल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा तर मम्मी बोलले तर तुम्ही पण आताच जाऊन लगेच खाली तिथे सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन बटन दिसतंय तिथे पण दाबा. चला तर मग भेटूया पुढे. अशी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे आणि ती चिरून झाल्यानंतर कालवणामध्ये टाकायची. हा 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 काय सुगंध सुटलाय, वा एक नंबर.
काय वास, काय मस्त वास येत आहे.
पावसाळ्याचे दिवस चालू आहेत ना मंडळी, त्यामुळे खेकडी वगैरे बाजारात खूप भेटतात, पण आमच्या मम्मीने खास आणली आहेत गावावरून आणि गावची खेकडी म्हटल्यावरती तर बाई विषयच संपला. त्यामुळे गावच्या खाडीतली खेकडी आहेत ती एक नंबर लागणारच आहेत, विषयच नाही त्यामध्ये. तर अशी मस्तपैकी झालेलं आहे जवळजवळ नव्वद नऊ पंच्याण्णव टक्के रस्सा झालेला आहे, फक्त पाच टक्क्याची जी कोथिंबीर बाकी आहे ती पण बघा गेलेली आहे आणि आता इथे शंभर टक्के आपला रस्सा रेडी झालेला आहे.
झालं,
हा बघा, आता खऱ्या अर्थाने त्याला टेस्ट रिअल येईल, कारण का कोथिंबीर गेलेली आहे. आणि मस्तपैकी बघा उकळलेला रस्सा आणि पाऊस, आज थोडा पाऊस कमी आहे, जर पाऊस असता व्यवस्थित तर मस्तपैकी पावसात गरमागरम खेकड्याचा रस्सा, झणझणीत रस्सा प्यायला भेटला असता.
चमचमीत
जे काय तुम्हाला बोलतात ना सर्दी खोकला काय आहे तर ते सगळं डायरेक्ट निघून जाईल. तर मित्रांनो या जेवायला. थोडा गेटअप वगैरे चेंज झाला, कारण का आम्ही व्हिडिओ तो मगाशी शूट शूट केला होता आणि आता रात्री जेवायला बसलोय, सर्वजण आलेत तर त्यामुळे जेवायला बसलोय. तर मला पण वेट नाही होत आहे, तर तुम्ही पण या डायरेक्ट जेवायला. बघूया आपल्या ताटात काय काय आहे. टणटणा. तर बघताय तांदळाची भाकरी जे मी मगाशी बोललो होतो, आणि इथे हा आपला आजचा मेन म्हणजे खेकडा. त्यानंतर इथे सलाड आहे थोडं, इथे राईस घेतलंय मी, आणि हा मस्तपैकी रस्सा आहे झणझणीत.
टाका.
सर्वजण बसलेत जेवायला बघतायत. हाय. <laughs> तर मग आता मस्तपैकी ताव मारायचा आहे आणि एकदम उत्तम असं खेकड्याचं जेवण जेवायचं.
ओके.
बघता माझ्या तोंडात पाणी आलंय. जेवतो लगेचच आणि तुम्हाला पुढे भेटतो, ह्याचा रिव्ह्यू कसा आहे ते पण सांगतो. तोपर्यंत माझ्या मम्मी पप्पांनी टेस्ट केलाय, कसं आहे पप्पा, कसं लागतंय?
एकदम मस्त.
एकदम मस्त. मम्मी तुला गुड. <laughs> तुला कसं लागला?
एकदम छान.
एकदम छान. आमचा दादा अगोदरच खाऊन जरा बाहेर गेलाय, तो असं त्यांनी एकदम भारी रिव्ह्यू दिला असता, बट ठीक आहे, ऍडजस्ट करतोय.
त्या अजून सुरुवात नाही केली.
आणि आता चला कुठलाही वेट न करता डायरेक्ट खायला जातो. तर मित्रांनो जेवायला या बघताय मोठा आंगडा घेतलाय आणि सर्वात प्रथम आपण पिणार आहे यातला रस्सा, जो की खूप भारी लागतो. आ एक नंबर, एकच नंबर. खूप बघताय केवढा मोठा आंगडा आहे बघा. आणि आज तर जेवणाचा बेत आज ज्या दोन भाकऱ्या जास्त जाते, पण मजा येईल. चला तर मग भेटूया जेवण तुमच्याशी भेटतो. आता मला हे होत नाही, टाइम न घालवता पूर्ण ताट संपवायचं आहे. चला भेटू पुढे. तर मित्रांनो झालंय जेवण मस्तपैकी, खूप भारी वाटलं. खूप वेळ लागला मला जेवायला आज, कारण का खेकडा होता, दोन्ही हात माखलेले, दोन्ही हाताने जेवत होतो मस्त. दोन भाकऱ्या मस्तपैकी, राईस वगैरे खाल्लंय फुल मस्तपैकी, एकदम वातावरण भारी होतं. त्यामुळे पावसाचा पाऊस पण पडला नेमक्या टायमाला, जेवायच्या टायमाला, आणि गरमागरम खेकड्याचा रस्सा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आपल्या मम्मीच्या हातची रेसिपी कशी वाटली ते पण नक्की सांगा. आणि आता पावसाचे दिवस चालू आहे, त्यामुळे तुम्ही पण तुमच्या घरी खेकड्याचा रस्सा नक्की बनवा. तर मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी चांगलं चांगलं करू. तोपर्यंत आपल्या चॅनल जर नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे, आणि बाजूला जी बेल आयकॉन बटन दिसतंय तिथे पण दाब दाबायचं, जेणेकरून आपली नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि हो, जर तुम्हाला रेसिपीच्या व्हिडिओ ही बघायला जर आवडली असेल तर नक्की सांगा, आपण काही ना काहीतरी अजून एक नवीन नवीन रेसिपीची व्हिडिओ देखील करू. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, see you, take care, bye.